आप देख रहे हो NP news channel. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
सर्व महिला पुरुषांना हे आव्हान आहे का सर्वांनी आपल्या 27-28 फेब्रुवारीला या धम्म परिषदेला हजर राहावं, ही नम्र विनंती.
माताजी, गेल्या 25 वर्षापासून आपण धम्म परिषदेचे आयोजन करत आहात. आता यावेळी 25वी धम्म परिषदेचं आपण आयोजन करत आहात. 27 आणि 28 फेब्रुवारीला आपण त्या धम्म परिषदेचे आयोजन केलेलं आहे. नेमकं कशा पद्धतीचं आयोजन केलेलं आहे आणि कोण कोण या धम्म परिषदेला उपस्थित राहणार आहे, काय सांगाल?
या धम्मपरिषदेला पहिल्या दिवशीच्या धम्मपरिषदेचे उद्घाटक माननीय Anil Kumarji Gaikwad, management director of MSRDC Mumbai, की ज्यांनी आपल्या भीमटेकडीला संपूर्ण असा रोड डांबरीकरण बनवून दिला, असे अनिल कुमार गायकवाडजी या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील. त्याचबरोबर पूजनीय भिक्खू फ्राय विदेशी विच्छ मेथेरो आचन विचयन, उपप्रधान ऑल इंडिया थाई नेपाळ, श्री राजगिरी, नालंदा बिहार आणि थायलंड इथले धम्मदूत आपल्या या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून येणार आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीच्या धम्मपरिषदेचे उद्घाटक माननीय अंकुशरावजी कदम, कुलाधिपती MGM विश्वविद्यालय. त्याचबरोबर ॲडव्होकेट रंजनाताई भोसले, नगराध्यक्ष तळेगाव दाभाडी पुणे, हे सुद्धा या धम्मपरिषदेचे उद्घाटक आहेत. पूजनीय भदंत रुपेश सूर्य पणजी, नालंदा व थाई गुरु. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष विजयभाऊ मगरे, RPI जिल्हा अध्यक्ष. या कार्यक्रमाच्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने उपासक उपासिका, भिक्खुनी संघ, भिक्खू संघ, साहित्यिक आणि विचारवंत, देश विदेशातील बौद्ध भिक्खू या ठिकाणी राहणार आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रामधील उपासक उपासिकांनी देश विदेशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनीच्या धम्मदेशनेचा लाभ घ्यावा अशी फार मोठ्या प्रमाणात या धम्मपरिषदेची आम्ही तयारी करत आहोत.
येणाऱ्या धम्म परिषदेचं वेगळेपण असं काय असणार?
वेगळेपण असं आहे की भीमटेकडी या परिसरामध्ये ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालीत अशा महान बौद्ध वृक्षाची फांदी भीमटेकडी परिसरामध्ये आपण वृक्षारोपण करणार आहोत. त्यांची महापूजा, एक दिवसाची चॅन्टिंग आणि महापरित्राणामध्ये संपूर्ण उपासक उपासिकांना पुण्यकर्म अर्जित करण्याची संधी लाभणार आहे. ते पुण्यकर्म करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने यावं हे या ठिकाणची विशेष या वर्षीचा कार्यक्रम राहील. त्याचबरोबर रमाई इंटरनॅशनल विपश्यना केंद्र या केंद्राचं भूमिपूजनसुद्धा त्या दिवशी त्या ठिकाणी संपन्न होईल. त्याचबरोबर औरंगाबाद नव्हे तर भारतामध्ये प्रथमतः पंचशील ध्वजाचं उद्घाटन, 110 फूट पंचशील ध्वजाचं उद्घाटन त्या दिवशी होणार आहे. असं विशेष यावेळेस पंचशील ध्वजाचं उद्घाटन करून या धम्मपरिषदेचं उद्घाटन होणार आहे असं आम्ही आपणाला सांगू इच्छितो. आणि त्या कार्यक्रमाचा लाभ संपूर्ण महाराष्ट्रातील उपासक उपासकांनी घ्यावं, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी सर्वांना मी आवाहन करतो, सर्वांना निमंत्रण देतो.